नमस्कार, N24 जिंतुर news मध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख.
24 जिंतुर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज जिंतूर शहरात 14 एप्रिल 2024 रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण आकृती पुतळ्यासमोर हजारोंच्या संख्येत बौद्ध उपासक व उपासिका वंदनासाठी उपस्थित होते. तसेच बरेच राजकीय नेत्यांनी येऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण आकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी ध्वजारोहण मुख्याध्यापक संभाजी खिल्लारे सर यांच्या हस्ते झाला. यावेळी सर्व मान्यवर उपस्थित होते. पाहूया आपण सर्व मान्यवरांची खास मुलाखत. तसेच यावेळी रमाई विचार मंचच्या अध्यक्षा आशाताई खिल्लारे यांनीही सहपरिवारातर्फे शुभेच्छा दिल्या.
विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या येथे उपस्थित असलेल्या सर्व बंधू भगिनींचा सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने स्वागत. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं सर्व बांधवांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर
यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचा आणि ध्वजा मानवंदना देण्यात येणार आहे. मानवंदना झाल्यानंतर लगेच या ठिकाणी
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराज.
आज संपूर्ण विश्वामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती अतिशय एका चांगल्या उत्साहामध्ये आपण सगळे मिळून या ठिकाणी साजरी करतो. या देशाला ज्या महापुरुषांनी संविधान दिलं आणि या संपूर्ण संविधानानं संपूर्ण हा देश चालतोय, या देशामध्ये संपूर्ण जी क्रांती या ठिकाणी निर्माण झाली ती फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे या ठिकाणी झालेली आहे. अशा महापुरुषाच्या जयंतीच्या निमित्तानं मी सगळ्या माझ्या मतदारसंघातल्या जनतेला भांबळे कुटुंबाच्या वतीनं व माझ्या पक्षाच्या वतीनं मी सर्व माझ्या मतदारसंघातल्या जनतेला या बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सर्व मान्यवर. मोहन घनसावंत, अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, तालुका जिंतूर यांनाही विनंती आहे, कृपया आपण मंचावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. असलेल्या महिलांना विनंती आहे, कृपया आपण.
आज 14 एप्रिल निमित्त सर्व आपल्या जिंतूर शहरवासी असतील, तालुक्यातील सर्वांनाच मी मनापासून आपल्या सर्वांना ह्या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज आपण सर्वच देशात नव्हे तर जगात ही जयंती साजरी केली जाते आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जी शिकवण दिलेली आहे, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा आणि बंधुभाव, समता, हे ज्या त्यांनी दिलेल्या आपल्या शिकवणी, त्यानुसार आपण सर्व ह्या देशामध्ये, आपल्या भारतातील, जगातील ही भारताची दुसरी लोकशाही आहे. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी राज्यघटना लिहिली ती देशातच नव्हे तर जगात आपली सर्वोच्च अशी जी राज्यघटना आहे. कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यावेळेस न्यायमंत्री होते आणि ज्या घटनेचं लिहिण्याचं काम त्यांना त्यावेळी सरकारने सोपवलं होतं आणि त्याच धर्तीवर आपण पाहतो आज सर्व आपल्या भारतामध्ये सर्व धर्मसमभाव आणि आपण सर्व जाती धर्मातील वेगवेगळ्या पंथातील सर्वजण आपण आज या ठिकाणी बंधुभावाने आणि समतेने, एकाग्रतेने, एकतेने सगळे आपण आज जगत आहोत. आणि मी आपला पुन्हा एकदा ह्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या आजच्या ह्या जयंतीनिमित्त सर्वांनाच या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भीम.
धार्मिक कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
जय भीम. सर्व भारतीयांना, सर्व संविधान प्रेमियांना बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि संविधानाच्या सुरक्षेसाठी आपण सर्व भारतीयांनी तत्पर राहिलं पाहिजे, हीच खरी अर्थाने बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली ठरेल. जय भीम.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त देशातील सर्व संविधानप्रेमी नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरी होत असते. आजही या ठिकाणी जिंतुर या ठिकाणी हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा हा सोहळा अतिशय थाटामाटात साजरा होत आहे. हे वर्ष निवडणुकीचं वर्ष आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या जयंतीनिमित्तानं आपण ज्या बाबासाहेबांनी देशाला संविधान दिलं, ज्या बाबासाहेबांच्या संविधानावर ही लोकशाही जिवंत आहे, ते संविधान टिकवण्यासाठी, ती लोकशाही टिकवण्यासाठी आपणाला बाबासाहेबांना तशा प्रकारची जयंती साजरी करून तशा प्रकारचं संविधानाला अभिप्रेत असणारं आपण आपलं कर्तव्य पार पाडून बाबासाहेबांना आदरांजली या ठिकाणी वाहिली पाहिजे. ती आदरांजली खरी अर्थानं ठरेल, कारण संविधान असेल तर लोकशाही असेल आणि संविधान नसेल तर सर्वसामान्यांना कुठल्या हक्क अधिकार मिळणार नाही. आणि म्हणून या संविधानाच्या रक्षणासाठी आपण शपथ घेतली पाहिजे की मी संविधान रक्षणासाठी ही जयंती साजरी करेन. धन्यवाद.
सर्व भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा देते आणि सर्व संविधानप्रेमी लोकांना आवाहन करते की बाबासाहेबांनी जे संविधान दिलं त्या संविधान रक्षणासाठी सर्वांनी तत्पर राहिलं पाहिजे आणि सर्वांनी आपली सतसत विवेकबुद्धी जागृत केली पाहिजेत की आपण संविधान रक्षणासाठी काय केलं पाहिजेत. तर खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली ठरेल आणि आपण जयंती साजरी करण्याचं सार्थ ठरेल. या निमित्तानं एवढं सांगू इच्छिते की जे संविधानप्रेमी आहेत त्याने संविधान वाचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. येणाऱ्या